नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे रोडपाली आंबेडकर नगर येथे आणि आपल्यासोबत आहेत संदेश गायकवाड, जे एक समाजसेवक आहेत. स्वागत आहे संदेश आपलं त्या चॅनलवरती. काय वाटतं, आज दसरा आहे आणि गांधी जयंती आहे, सर्वप्रथम तुम्ही रायगड आणि महाराष्ट्र आणि हिंदुस्थानाच्या जनतेला काय सांगू शकता?
आज गांधी जयंती तर आहेच, पण आज आज आमचा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. त्याच्या सर्व तमाम बौद्ध बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आमचे रोडपालीचे अध्यक्ष मनोजभाई गायकवाड, दलित पॅन्थर, यांनी खूप चांगला उपक्रम राबवला. गावात खूप चांगली कामं करतात. प्रत्येक वेलोवेली आदिवासी वाडी असू द्या किंवा कुठे काही असू द्या, मनोज गायकवाड सारखा सक्षम नेता आमच्या गावाला लाभलेला आहे. मनोज गायकवाडांनी पाठपुरावा करून आदिवासी वाडी, तुम्हाला माहिती नसेल मी सांगतो, आदिवासी वाडी फुडलँड कंपनीच्या येथे त्यांनी रस्त्याची मंजुरी करून रस्त्याचं काम चालू होईल येत्या 2-4 दिवसात. त्याच्यानंतर स्मशानभूमी, त्याच्यानंतर आता ह्या इथं छोटी छोटी कामं, मनोज गायकवाडसारखा छोटा कार्यकर्ता आज मोठी कामं करतो, याचा आज दसऱ्याच्या निमित्ताने त्यालाही शुभेच्छा. तरीसुद्धा माझ्या तमाम बौद्ध बांधवांना व जगदीशभाई परिवारातर्फे मी आपणास सांगू इच्छितो, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
त्याच्यानंतर महानगरपालिकेला काय बोलणार तुम्ही थोडंसं काय?
आता पाठपुरावा केल्यानंतर महानगरपालिकेने लवकरात लवकर कोणतीही कामं आमच्या मनोज गायकवाड असतील, आमच्या नगरसेविका विद्याताई गायकवाड असतील, इथल्या स्थानिक नगरसेविका त्यांच्या सांगण्यावरती जी कामं करतात ती लवकरात लवकर आणखीच फास्ट करावी, जेणेकरून बौद्ध वाड्याला एक चांगला नाव मिळावा. त्याकरिता मनोज गायकवाड आणि विद्याताई गायकवाड जोरदार प्रयत्न करत आहे.
संदेश, तुम्ही युवा आहात, युवा कार्यकर्ता, तुमचं काय मत आहे याबद्दल की जेव्हा एका तरुण गावातला व्यक्ती पुढे येतो आणि गावासाठी काय ते करतो, तुमचा कसा सपोर्ट आहे गावातील लोकांचा?
आज मनोजदादा गायकवाड यांनी एक फोन केला संदेश रात्री 10:30 वाजता की संदेश तुला यायचं आहे. जर आज मनोजदादा गायकवाड सारखे, ते माझे चुलते आहेत तुम्हाला सांगायचं तर, त्याच्यासारखा तडप तरुणदार जर पुढे जात असेल तर आमचं पाठबळ त्याला का नसणार? त्याला पुढे नेण्यासाठी आम्ही संपूर्ण लोक ताकदीने उभे राहू. त्याला मागे खेचणारी खूप लोकं आहेत, त्याच्यासोबतचे आहेत, त्याच्यासोबत असणारे आहेत, पण तो माणूस काम करण्याची ताकद त्याच्यामध्ये धमक आहे, म्हणून आम्ही त्याच्यासोबत पुढे आहोत.
नक्कीच आपल्यासोबत आहेत संदेश गायकवाड, त्यांनी खूप छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.